आपलं कंटिन्यू 110-100 लिटर दूध चालू. आपण एक गाईपासून गेली, गाय सोडून दिल्या का पाणी पितात त्यांच्या जागेवर येऊन परत 1.5 ते 2 लाख रुपये आला असेल टोटल.
निघतं पूर्ण
पहिले मी हाताने धारा काढत होतो, पण जास्त वेळ जायला लागल्यामुळं मशीन घेतल्यामुळं कमी वेळेमध्ये माझं दूध आपली ताकद जी व्हायला जायची ना, ते ताकद व्हायला जायचं काही विषयच नाही.
होऊन जातं. जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी. तर तिसगावच्या शेजारीच असलेल्या parewadi मध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी एक गाईचा गोठा आहे. तर या गोठ्यामध्ये एक उत्तम असं नियोजन केलेलं आहे. तर आपण यांचं जे चाऱ्याचं आणि पाण्याचं नियोजन आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून आणि यांचा अनुभव देखील आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला बघूयात आपण या गायींबद्दल जे नियोजन केलेलं आहे त्याबद्दल माहिती. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेजारील दिलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. चला तर बघूयात आपण या गोठ्याबद्दल पूर्ण माहिती. तर आपल्या बरोबर आहेत दुग्ध व्यावसायिक, तर त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर.
नमस्कार,
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. तर तुमचं नाव आणि तुमचं थोडा परिचय द्या करून.
माझं नाव अमोल महाडिक, राहणार parewadi, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, तर आपण हे कधीपासून व्यवसाय चालू केलेला आहे?
तर आता 2 वर्ष झाले.
अच्छा, आणि सुरुवात कशी केली होती तुम्ही या?
सुरुवात आपण एक गाईपासून केली.
अच्छा, आणि सुरुवातीला तुम्ही कसं त्याला चारा आणि ते कसं हे केलं होतं?
आपल्या शेतामध्ये चारा लावला होता ना, ते एक गाईपासून वाढत वाढत गेलो.
अच्छा अच्छा, आता किती झाले टोटल तुमच्याकडे काय?
10-15 गाई झाल्या, 15 गाई.
आता एका याला गाईला किती चारा लागतो तरी?
तरी आपण सुक्का काही म्हणजे नाही का 2 मिक्सर टाकतो.
हा, अच्छा, आता कोणते कोणते गाय आहेत तुमच्याकडं?
हे सगळे आपले जर्शीचे आहेत.
सगळ्या टोटल.
हो,
आता याला दूध किती निघतं तुमचं?
आपलं कंटिन्यू 110-100 लिटर दूध चालू असतं.
निघतं रोज.
हो,
अच्छा, आणि त्याला तुम्हाला इथं रेट कसा भेटतो?
तर रेट त्याचा क्वालिटीवर असतो.
फॅट चेक करून.
हो,
अच्छा, आणि आता तुम्ही पूर्ण शेडचं नियोजन कसं केलेलं आहे?
आता गायांना नाही का जशी एक गाईपासून वाढवलं होतं ना आपण, तसं नियोजन करीत करीत आपण अजून केलं.
हा,
आपल्याला वाढवायचं अजून गोठा, त्याच्यामुळे पहिले आपण हे दावणीचं नियोजन केलं नाही का, इथं खाली भरावा टाकला, दावणी फिट केला, त्याच्यानंतर हे अँगल लावले गायांना चारा खाण्यासाठी कप्पे.
अच्छा, हा, हम्म, अच्छा
मग त्याच्यानंतर शेडचं नियोजन केलं.
अच्छा,
शेडचं नियोजन झाल्यानंतर मुक्त गोठा केला.
हा,
त्यानंतर शेण बिन म्हणजे आपण डायरेक्ट एक खटी उचलतो.
हे पाईप पण लावून घेतला नाही का, म्हणजे गायांना लागाव नाही म्हणून, घासले तरी नाही का.
अच्छा. पत्रे कोणते? सिमेंटचे पत्रे आहे ना?
हो, सिमेंटचे पत्रे वापरले उन्हाळ्यासाठी नाही, टेम्परेचर नाही जरा म्हणून.
अच्छा. आणि टोटल खर्च किती म्हणले
1.5 ते 2 लाख रुपये आला असेल टोटल.
पूर्ण? तर एका गाईला तरी अंदाजे रोजचा चारा किती लागतो?
20 किलो तरी लागतो एक गाईंना.
20 किलो धरलं तरी तुमचे 11 आणि इतर जनावरांना धरून साधारण किती लागतो?
हो, 300 325 किलो दररोजचा चारा जातो.
पूर्ण चारा जातो, लहान मोठे जनावर धरून.
हो हो, लहान मोठे तरी.
अच्छा. पत्रे शेडमध्ये.
नाही, हा मुक्त गोठा आहे.
अच्छा.
आता सध्याच्या कालावधीमध्ये गाय काही गाभण आहेत ना, त्यामुळे भांडणं करते, त्यामुळे आपण बांधून ठेवतो.
हां हां. अच्छा.
त्यामुळे सध्या बांधून येत नाही तर मग मुक्तच असतं, म्हणजे मोकळ्याच असतं गाया.
तुमच्या बरोबर इथं किती मजूर आहेत, म्हणजे किती जण असतात का तुम्ही एकटेच असतात?
कोण नाही, मी एकटाच असतो.
अच्छा.
गाय नाही तर पाणी प्यायला हे गाय सोडून दिल्या का पाणी पितात, त्यांच्या जागेवर येऊन परत बसतात.
अच्छा. अच्छा. आणि आता दूध काढायचं काय नियोजन केलेलं आहे?
पहिले मी हाताने धारा काढत होतो, पण जास्त वेळ जायला लागल्यामुळं मशीन घेतल्यामुळं कमी वेळेमध्ये माझं दूध होऊन जातं.
अच्छा.
म्हणजे मशीन असं आहे, आपण चालू केल्याच्या नंतर नाही का याला हे सडामध्ये लावून द्यायचं.
हा. हा.
कमीत कमी वेळेमध्ये सगळं आपलं काम बी आवरतं, दूध बी व्यवस्थित निघतं.
आणि कॅन किती लिटरचा आहे खालचा?
22 लिटरचा कॅन आहे.
कुठून घेतलं होतं आपण हे?
ते प्रत्येक एंटरप्राइजेस आपल्या नगरमध्ये, तिथून घेतलं.
अच्छा.
नाही, माझ्या मित्रांनी घेतलं होतं ना गावामध्ये.
अच्छा. म्हणजे बाकीचा काही त्रास नाही का?
नाही नाही, काहीच नाही.
काही ठिकाणी म्हणतात की त्याचं रक्त येतं कधी कधी जनावर, तसं काही नाही होत.
नाही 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 नाही.
अच्छा. आता तुम्हाला घेऊन किती दिवस झाले?
मला एक महिना झाला, कारण की माझ्या मित्रांनी घेतलेले एक 2-20 वर्ष झाली ती, त्यांना काही कसलाही प्रॉब्लेम नाही.
अच्छा. अच्छा.
हो,
मग आता याचं सिस्टीम कशी केलेली आहे दूध काढायची?
असं आहे, त्या डायरेक्ट पाईपलाईन केलेली, कनेक्शन काढलेली,
अच्छा. हे पाईप कशाचे?
ते हवाचे कनेक्शन काढलेले डायरेक्ट.
हवेसाठी म्हणजे प्रेशरने हे करण्यासाठी.
हो, बकेट लावायला. हो
मग ते हवेला मग इथं प्रत्येकाच्या
हो, इथं नाही लावायचं नाही का प्रत्येक बोरला.
कॉक लावलेले आहेत आणि ते जिथं आपण गायला लावू तिथून ते.
हो, ते डायरेक्ट ही किटली अशी इकडे घ्यायची, डायरेक्ट लावून टाकायची गायांना लावायला.
अच्छा. इथं हे पाईप खोसून द्यायचा, कॉक चालू करायचा आणि हे किटली घेऊन प्रत्येकाच्या साडाला लावून द्यायचं आणि मशीन तिकडे चालूच राहते.
हो, डायरेक्ट गायांना लावून द्या. हो
अच्छा. म्हणजे आपण 4-5 पॉईंट काढलेले आहेत.
हो,
आणि ते याचं काय नियोजन आहे वरती हवेला? आता हे मशीन काय आहे, म्हणजे याचं काय आहे नियोजन?
हे इंजिन आहे होंडाचं, ही मोटर आहे.
हा. अच्छा.
लाईट जर गेली असली, म्हणजे गेलेली असली तर इंजिन वरती बेल्ट टाकणे डायरेक्ट.
हा. अच्छा. किती HP ची मोटर आहे?
हो, एकची.
1 HP हवेचं.
हो हो,
ओके.
आणि साफ करायला आहे का?
हो, आपल्या नाही नाही ती 5 फुटाची, त्याच्यामुळे साफ करण्यासाठी ब्रश.
अच्छा, त्या नळ्या साफ करण्यासाठी होतं.
हो हो
आणि आता याला मॅन पॉवर पण तसं कमी लागत असेल, म्हणजे दूध काढायला जर दुसरं कोणी नसेल तर
हो हो, जे आपली ताकद जी व्हायला लागायची ना, ते ताकद व्हायला लागायचं काही विषयच नाही.
विषयच नाही, डायरेक्ट लावून द्यायचं, आपलं ते दूध निघतं.
हो हो,
आणि याला आता चाऱ्याचं काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
चारच आपल्या शेतामध्ये घास आहे, मका आहे,
अच्छा, कोणतं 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 चारा देता तुम्ही?
मका देतो, घास देतो, परत सुका चारा असतो, भूस.
अच्छा,
हो, गिन्नी गवत.
आणि आता याचं जे शेण निघतं त्याचं काय करता तुम्ही?
शेण विकतो आम्ही, विकतो.
डायरेक्ट विकलं जातं ट्रॉलीवर?
हो हो, ट्रॉलीवरती.
काय रेटने जातं ते?
ते 4000 रुपये ट्रॉलीने.
4000 रुपये ट्रॉली.
हो, एका वर्षामध्ये तरी साधारण 70 ते 80 हजार शेण विकलं जातं.
अच्छा, अजून याच्या व्यतिरिक्त काय आपल्याकडं?
हो, शेळ्या आहेत ना सगळे, म्हणजे नाही का आपल्याकडं.
हा, आता पूर्ण या शेडमध्ये जेवढे आपण गाया लावतो त्याच्यासाठी पाण्याचं काय नियोजन केलेलं आहे?
पाण्यासाठी विहीर आहे आपल्याकडं.
आता तुम्हाला किती 2 ते 2.5 वर्ष झाली पूर्ण, आपण एका गायीपासून एक 11 ते 12 गाया केल्या पूर्ण.
हो हो,
तर एवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला काही गायांमध्ये काही आजार किंवा असं काही वेगळं काही जाणवलं
नाही आजार म्हणजे फक्त जर लक्ष जर नाही दिलं तर फक्त मस्टडीचा प्रॉब्लेम होऊ शकतो सडामध्ये, कारण की आपलं लक्ष असतं त्याच्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार नाही, काही नाही.
का? अच्छा.
फक्त 1-2 वर्षापूर्वी, 1 वर्षापूर्वी ते लंपीचा आजार आलता, त्यावेळेस फक्त लंपी झाली गायांना, त्याच्यामध्ये 2 गाय फेल झाले, एक गाय आहे अजून लंपीची.
अच्छा, आता व्यवस्थित आहे ती?
हो, व्यवस्थित आहे.
अच्छा
गाभण राहिल्यानंतर 7 महिन्यापर्यंत दूध काढायचं, तिथून पुढं दुधावरून सोडून द्यायची 2 महिने, परत वेल्याच्या नंतर दूध काढायचं.
अच्छा, दूध काढायचं तेव्हा काय काळजी घ्यावं लागते?
काहीच नाही, त्यांना फक्त खाद्य व्यवस्थित शिरू द्यायचं, म्हणजे टायमा टायमा सगळं चारा बिरा नाही, खोराक बिराक सगळं व्यवस्थित द्यायचं, दूध बी मेंटेनन्स राहतं. आपण सरकी पेंट वापरतो, बन्सीवाली समृद्धी गोळी पेंट,
किती वेळा द्यावं लागतं दिवसातून?
2 वेळेस टाकावं लागतं एका याला.
अच्छा अच्छा, म्हणजे गायांचं गोठं सांभाळून शेळ्यांचं पण चालू आहे.
तरी 20 शेळ्या असते ना. हो, शेळ्यांचं पण. हो.
तर धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली तुमच्या या गोठ्याबद्दल, धन्यवाद. हे होते या गोठ्याचे मालक, तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील या गोठ्याबद्दल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.